सहन करणाऱ्या स्त्रीकडे वाकड्या नजरेने बघायचं नसतं. भोगाची स्त्री वेगळी आहे आणि सहन करणारी स्त्री भोगाची वस्तू पाहायची नसते. महाराष्ट्रातल्या स्त्रिया सहन करणाऱ्या आहेत, त्यांच्याकडे भोग या नजरेने पाहिलं की जीवनाचं वाटोळं होतं, ऱ्हास होतो जीवनाचा. कारण सहन करणारी माणसं सगळं सगळं संपवून टाकतात, सगळं. एक आमदार साहेब लोहाराच्या दुकानाचं उद्घाटन करायला गेले. तुमच्याकडे लोहारच म्हणता ना? त्या लोहाराच्या दुकानाचं उद्घाटन करायला गेलेले आमदार साहेब तिथं गेले, हातात कुंकवाचं ताट घेतलं, अक्षत होती, दिवा होता त्याच्यात, धूपदीप नैवेद्य अगरबत्ती सगळं. आणि लोहाराच्या दुकानाचं उद्घाटन आहे. हल्ली मोठ्या लोकांना कशाची उद्घाटनाला जाऊ लागतं. मी परवा वर्तमानपत्रात वाचलं, सन्माननीय महोदयांच्या हस्ते शौचालयाचं उद्घाटन. मनात विचार आला, हे उद्घाटन बसून करत असतील की उभं राहून? म्हणजे पेपरला ज्याने बातमी दिली त्याला जाऊन विचारलं पाहिजे की तुमची लेवल काय आहे बुद्धीची. कोणती बातमी आपण वाचावी आणि कोणती देणाऱ्याने द्यावी त्याचं भान राहिलेलं नाही जगात. त्या लोहाराच्या दुकानाचं उद्घाटन करते वेळी हातात ते ताट घेतलं आणि कशाला लावू, पहिल्यांदा घनाकडे बोट नेलं, घनाला बुक्का लावायचा, घनाला कुंकू लावायचं. तो लोहार दादा म्हटला, नाही हो साहेब, घनाला नका लावू. हातोडीला लावू का? नाही नाही साहेब, हातोडीला नका लावू. चिमट्याला लावू का? नाही नाही साहेब, चिमट्याला नाही. बरोबर, या भात्याला लावतो, गरम करतो ना तो. नाही नाही, भात्याला नाही. अहो मग लावू कशाला कुंकू? त्या आयरनीला लावा. जुनी दिसते होती तर माझ्या आबाजी साहेब, आमच्या आजोबांनी याच्यावरच व्यवसाय केला, आमच्या बापानं सुद्धा याच ऐरणीवर व्यवसाय केला, मी सुद्धा याच ऐरणीवर व्यवसाय करतोय. पण साहेब, या आयरनीवर घाव घालणारे अनेक घन बदलले, अरे चिमट्यात पकडणारे अनेक बदलले, अनेक छन्या बदलल्या, अनेक हातोडे बदलले. या आयरनीवर गरम धातू करणारा हा भाता हजारदा बदलला आम्ही. पण सहन करणाऱ्या माझ्या ऐरणीनं अनेक घन जरी वाटी लावलेली असली तरी आयरन मात्र जशीच्या तशी आहे. कारण ती सहन करणारी आहे. सहन करणारी घन उद्ध्वस्त करते, भाता उद्ध्वस्त करते, पण मूळ सूत्र कधी हलू देत नाही. तसं दगडाच्या वस्तूवर झोपणारी सीता तुझं जीवन उद्ध्वस्त करून टाकेल. रावणा, सहन करणारी बाई येते, तिच्या नादाला लागू नको. त्यांनी डोळे बंद केले आणि डोळ्यात चित्र पाहिलं, सीतामाई काय करते, काय करते हे चित्र ज्या वेळेला पाहिलं त्यावेळेला काय करत होती? पत्ता पत्ता तिनका तिनका, नजरेला पंचवटी आली पण चित्र दिसू लागलं मारीचाला. पत्ता पत्ता तिनका तिनका जोड़े जाते हैं, महलों के वासी जंगल में कुटी बनाते हैं. पान पान गोळा करून झोपडी बांधत होते पंचवटी. सीतामाई पानामध्ये पान, पानामध्ये पान अडकवलं. एक राजा के राज दुलारे, बन बन फिरते मारे मारे, सबके कष्ट मिटाने वाले कष्ट उठाते हैं. जन जन के प्रिय राम लखन सिय वन को जाते हैं. जगाचा मालक कर्म स्वीकारतो. ज्याच्या वाटेला दुःख असेल ना कातपूरकर, दुःख दुःख मानू नका. अरे प्रारब्ध वशातलं दुःख कधी देवाच्या ताकदीनं बदलू शकतं. आलेल्या भागात सहन करा. सहन करण्याची शक्ती माणसाने गोळा करा. हो, न होय निग्रह देहासी दंडन, तुकारामांची भाषा आहे. रडायला लागली मारीच, ऐक रे रावणा. त्यानं तलवार काढली. कोणी? रावणाने. आणि मारीच्या मानेला लावली. तुझं मुंडकं उडवतो माझं जर नाही ऐकलं तर. बोल, तुला माझं ऐकायचंय की नाही? मारीच्याच्या जीवनातला प्रसंग आहे कातपूरकर. झालो हरण तरी मरण, आणि नाही झालो हरण तरी मरण, पण फरक आहे मरणात. झालो हरण तर मारतोय राम, आणि नाही झालो हरण तर मारतोय रावण. या रावणाच्या हातून मरून नरकात खितपत पडल्यापेक्षा अकारण कारण करुणा वरुणालय जगदाधार जानकी प्राण संजीवन असलेल्या श्रीरामाच्या हातून मरून या राक्षसाच्या जीवनाचा उद्धार केलेला किती चांगलं आहे. मी हरण बनेल आणि मृत्यू स्वीकारेल. तो मारीच हरण बनला. ज्ञानोबाराय ओवी लिहितात, अवाटली असता बुद्धी, विषय सुखची परमावधी, जीव तैसा उपाधी आवडे लोका, की तयाचे आसनी दिवा ज्ञानाचा गेला. तिनं हरिण पाहिलं आणि तिचं ज्ञान हरवलं. ज्ञान हरवल्यानंतर त्या हरणाकडे पाहून तिला अपेक्षा निर्माण झाली, मला चोळी शिवायची. भगवंत त्या रावणाच्या मारीच्याच्या मागे गेले. देवाच्या धनुष्यातला बाण मारीच्याला लागला. तुकोबाराय म्हटले, मी त्याच्याकडे बघत होतो. त्याला बाण लागल्यावर त्या राक्षसाला, मरणाऱ्या मारीच्याला पाहून दुसरं तिसरं काहीही म्हणावं वाटलं नाही. म्हणावं वाटलं ते एकच, काय?
अनुसरे तो अमर झाला.